आता सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये. लाडकी बहीण योजनेमध्ये e-KYC मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अडथळे येत आहेत. वेबसाईट सुरू होत नसल्याच्या तक्रारी सुद्धा वाढल्या आहेत. तर e-KYC साठी 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख जाहीर झालेली आहे. वडील आणि पतीच्या आधार क्रमांकाचाही मोठा गोंधळ उडालेला आहे. वडील व पती दोघेही नसल्यास काय करायचे? लाडक्या बहिणींनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी आता e-KYC ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. मात्र या e-KYC मध्ये मोठे अडथळे येत असल्याचा सध्या पाहायला मिळत आहेत. 18 नोव्हेंबरपर्यंत या e-KYC मध्ये मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. तर e-KYC होत नसल्याने लाडक्या बहिणींची चिंता सुद्धा व्यक्त करत आहेत. या लाडक्या बहिणी योजनेमध्ये e-KYC मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत असल्याचे सध्या दिसून येत आहे. तसेच KYC साठी वडील किंवा पतीचा आधार क्रमांक देणे बंधनकारक आहे. मात्र वडील किंवा पती नसल्यास काय करायचे, असा प्रश्न लाडक्या बहिणींनी उपस्थित केला आहे.